सर्वप्रथम सगळ्यांना जय जयशोधाय हो तर तेवीस तारखेला सुद्धा पाऊस आहे अनेक ठिकाणी पण जे काही चोवीस आणि पंचवीस वरती आपण जास्त भर सांगितलेलं आहे मागच्या चार पाच दिवसापासून ते तर ह्या चोवीस ला सुद्धा चित्र थोडं बदलणार आहे यावेळी नंदुरबार जिल्हा धुळे जळगाव खानदेशकडे देखील पावसाची मजल वाढताना आपल्याला दिसते तर बघा तेवीस चा पाऊस पुढे राहू शकतो आणि कोणत्या भागांमध्ये राहू शकतो सकाळपासून दगाळलेली परिस्थिती वारे पूर्व पश्चिम जोराने वाहतील दुपारपर्यंत अडीच तीन वाजेपर्यंत आणि ह्या जोराणी पर्या वाऱ्यामध्ये ढग मात्र त्याच ताकदी येतील रात्री वेळच्या वेळेला किंवा दिवस मावताच्या वेळेला जालना छत्रपती संभाजीनगर पैठण गंगापूर अंबड परिसरासह गोलापांगरी पर्यंत तर इकडे बुलढाणाच्या देवगा राजापर्यंत काही ठिकाणी तर लोणार परिसरात मोजक्या ठिकाणी पाऊस मात्र आणायचा आहे तेवीस ऑक्टोबरचा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आगमन करतोय लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यातल्या बऱ्याच भागांमध्ये हा पाऊस आगमन करणार आहे मित्रांनो धाराशिव पट्टा तेच पुणे पट्टा सुद्धा उद्या झोडपून काढण्याचा अंदाज आहे सोंगली सोलापूर कोल्हापूर कोकण किनारपट्टी मुंबईला सुद्धा ह्या पावसाचं थैमान तेवीस ऑक्टोबरच्या संध्याकाळपर्यंत नक्की पाहायला मिळेल हा पाऊस जरी आपल्याला अवकाळी वाटत असला तर याच्यामध्ये वार काहूर देखील राहण्याची शक्यता आहे त्याचबरोबर चोवीस तारीख काय पराक्रम करते याबद्दल देखील आपल्याला लक्षात घेणं महत्वाचं आहे चोवीस तारखेला वाऱ्याचा प्रवास जर आपण पाहिला तर नॉर्मली काम करेल पण याच्यामध्ये मुसळधार पावसाच्या येणार आहेत पैठण गंगापूर आणि वैजापूर याचबरोबर अहिल्यानगरचे दक्षिणेकडे सारला कर्जत श्रीगोंदा परिसर देखील या पावसाच्या ढळतील सोलापूरला मात्र पुन्हा अतिवृष्टीचा इशारा चोवीस तारखेला परत आपण देण्याचा प्रयत्न करतोय कारण की ह्या तारखेला या ठिकाणी एलपी प्रेशर नावाचं एक सिस्टम या सुद्धा भागात अचानक निर्माण होण्याची शक्यता आहे जवळपास सोलापूरला अनेक शेतकऱ्यांनी फोन केला होता की आम्हाला तुला पाण्याची आवश्यकता ते थोडं नाहीये अतिमुसळधार पावसाची नोंद होईल मी विदर्भात आणि खानदेशच्या जिल्ह्यांकडे येतोय पण जसा तारीख आहे तसा तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे तर मित्रांनो कोल्हापूर सांगली सोलापूर याच भागाबरोबर लातूर निलंगा पट्ट्यासह अंबाजोगाई केज परळी उदगीर अहमदपूर परिसराचा सामंश आहे तर पण पर या परिस्थितीनुसार नांदेड सुद्धा जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये सॉरी सर्व तालुक्यांमध्ये आपला प्रभाव टाकतो आहे जानेवारीला चोवीस तारीख दुपार पावसाची राहील चोवीस आणि पंचवीस ला कापूस वेचणे शेतकऱ्यांना अडचणीत आणू शकते म्हणजे कापसाचे भोत भिजणं किंवा शेतकऱ्यांच्या अं पिकांवरती त्याचा परिणाम होणं साहजिकच सा आहे छत्रपती संभाजी करते नाशिक वैजापूर धुळ्याचा साखरिकडील भाग देखील पावसाच्या रड्यावरती आहे याचबरोबर आपण अनेक भागांचा जर समावेश पावसाच्या रडावरती जर सांगायला लागलो तर तुम्हाला आश्चर्य वाटेल कारण की चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा वर्धा जिल्हा वाशिम जिल्हा सुद्धा याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा देखील समावेश होत आपल्या जळगाव धुळ्याकडे देखील हा मजला मारतोय सरळ सरळ आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ह्या दोन दिवसामध्ये म्हणावं असं तर तीन चार दिवसामध्ये महाराष्ट्रातला मराठवाडा हा ऐंशी टक्के पार होण्याचा अंदाज आहे पश्चिम महाराष्ट्र जवळपास पंच्याऐंशी टक्केची व्याप्ती ही पूर्ण होण्याचा अंदाज आहे त्यानंतर धुळे सह नंदुरबार जिल्ह्याची व्याप्ती साठ ते चाळीस टक्क्याच्या आसपास म्हणजे पावसात कसं कर दसोड करते त्या पद्धतीचा होण्याचा अंदाज आहे आणि याच परिस्थितीला परत चालना देणारी तारीख असेल ती म्हणजे पंचवीस तारीख एकंदरीत अकोला अमरावतीची तहान वागवणारा म्हणजे या अवकाळीचा प्रधार असणारा हा जिल्हा आता पंचवीस तारखेला वाढतील म्हणजे पहिल्या दिवशी चोवीसला ला, तेवीसला तर काही ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात ता सांगितलंच आहे पण चोवीस आणि पंचवीस अशा तारखा आहेत महाराष्ट्रातला जो काही सप्टेंबर किंवा ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये जसा पाऊस झाला होता ठीक आहे त्यावेळेस महाप्रलय किंवा जलप्रलय परिस्थिती झाली असेल यावेळेस तसे अपोआ काही मोजक्या भागामध्ये घडतीलच तर आता उद्या पंचवीस तारखेबद्दल पंचवीस तारखेला जवळपास महाराष्ट्रातले एकंदरीत सर्वच जिल्हे पावसाच्या लढावर येत आहेत तर बघा पंचवीस uh, तारीख आपण खानदेशातल्या नंदुरबार धुळे जळगाव छत्रपती संभाजीनगर कडे देखील सांगतोय बुलढाणा नाशिक महिला नगर, नगर पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कमी अधिक प्रमाणात व्याप्तीचा विषय घेत हा पाऊस नक्की असणार आहे लातूर बीड अंबाजोगाई पासून ते केस धारू निरंगा ते लोहारा खूप हा पावसाची मजल पंचवीस तारखेपर्यंत आणखी ठिकाणी आहे अकोला अमरावतीच्या अनेक भागातल्या शेतकऱ्यांना पेनोणी किंवा दमदार पावसामुळे आणखीन ठिकाणी जिलदा मिळेल त्यानंतर अकोला अमरावती नागपूर चंद्रपूर गोंदिया भंडारा यवतमाळसह पाऊस धुवाधार बरसण्याचा अंदाज भाग बदल पद्धतीने नक्की ना आहे नांदेड सह लातूरची व्याप्ती देखील वाढते आहे एकंदरीत महाराष्ट्र ऐंशी टक्क्यांच्या पेक्षा व्याप्तीच्या आढळतो आहे तर ही परिस्थिती जर बघितली मित्रांनो कमी अधिक प्रमाणात अठ्ठावीस ते एकोणतीस ऑक्टोबर पर्यंत टिकून राहणार आहे सव्वीस तारखेनंतर पाऊस एक दोन दिवसाचा